दिव्या सिसोदे, राष्ट्रवादी पक्षाची कार्याध्यक्ष आहे. आज आम्ही इथे सर्व महिला बदलापूर येथे झालेल्या 3 वर्षीय बलात्कार या संदर्भात कलेक्टर सरांना निवेदन द्यायला आलो आहे. कसं आहे की इतक्या दिवसापासून हे असे सतत काही ना काही प्रकरण सुरू आहे. इथे कसं मंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना काढली, ती त्या योजनेत मला हे बोलायचं आहे की लाडकी बहीण म्हणता आणि इथं महिला असून आणि महिला तर जाऊ द्या, लहान मुलीसुद्धा इथे सुरक्षित नाही आहे. काय दिलेलं आहे तुम्ही त्यांच्यासाठी, काय केलेलं आहे? सुरक्षा म्हणजे महिला तर जाऊ द्या, पण लहान 3 वर्षे मुली काय असते आज त्यांचं खेळण्याचं बागडण्याचं त्यांना काहीच समजत नाही, त्यांचं वय आहे. त्यांना तुम्ही शिक्षणासाठी शाळेत पाठवता आणि त्या शाळेतसुद्धा त्यांना सुरक्षा मिळत नाही, सुरक्षित नाही आहे. शिक्षक वर्गसुद्धा त्यात समाविष्ट आहे. तर त्यांना आमचं हे आहे की त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे आणि जे आहे बलात्कारी त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, हेच फाशीची शिक्षा आणि ते
एन्काउंटर पाहिजे आम्हाला.